मॉडेलिंग क्षेत्रात करिअरची सुवर्ण संधी. पुण्यात एक जून रोजी होणार सौंदर्य स्पर्धा म्हणजेच glamour fashion icon season four करिता नोंदणी सुरू झाली आहे. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. नमस्कार, marathi nine news मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर बघूया मोबाईलवर retion card ekyc कशी करावी. अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा सर्व शासकीय योजनांची माहिती. रेशन कार्डची ई केवायसी मोबाईलवरून करण्यासाठी या स्टेप्स फॉलो करा. स्टेप बाय स्टेप प्रक्रिया समजून घ्या. सर्वप्रथम गुगल प्ले स्टोअरवर जा. सर्च बॉक्समध्ये मेरा रेशन असे टाईप करा. मेरा रेशन ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करा. आता मेरा रेशन ॲप उघडा आणि लॉग इन करा. ॲप ओपन केल्यानंतर रेशन कार्ड क्रमांक किंवा Aadhaar क्रमांक टाका. तुमचा मोबाईल नंबर एंटर करा आणि ओ टी पी व्हेरीफाय करा. नंतर ई केवायसी पर्याय निवडा. होम स्क्रीनवर Aadhaar सीडिंग किंवा ई केवायसी ऑप्शन निवडा. तुमच्या कुटुंबातील सदस्यांची नावे दिसतील. आता Aadhaar कार्ड लिंक करा आणि बायोमेट्रिक व्हेरिफिकेशन करा. प्रत्येक सदस्याच्या नावासमोर येस किंवा नो असे दिसेल. ज्या सदस्यांसाठी नो असेल त्यांचे ई केवायसी करणे आवश्यक आहे. संबंधित सदस्याचा Aadhaar क्रमांक टाका आणि सबमिट करा. आता Aadhaar लिंक करण्यासाठी बायोमेट्रिक फिंगरप्रिंट किंवा ओ टी पी व्हेरिफिकेशन करा. प्रक्रिया पूर्ण झाल्यावर खात्री करा. एकदा ई केवायसी पूर्ण झाल्यावर सर्व सदस्यांची नावे येस म्हणून अपडेट झालेली दिसतील. याचा अर्थ तुमची ई केवायसी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. ही माहिती आवडल्यास नक्की कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.